शेतकरी मित्रांनो नमस्कार. निलेश मांजरे ग्रीनलाईफ कृषी कोल्हापूरकडून आपलं स्वागत करतो. आज मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे, प्लॉट हा तूर आणि सोयाबीनचा आहे. याच्यामधली सोयाबीन सध्या काढणी सुरू आहे, म्हणजे भरण झालेलं आहे आणि आपण त्याला काढणी म्हणू शकतो. मजूर लावून ते सोंगलेलं आहे, सध्या कापलेलं आहे.
कापून
अशाही परिस्थितीमध्ये आपण सध्या ह्या शेतामध्ये आलेलो आहोत. माझ्या शेतकरी आहे. ह्या शेतकऱ्याकडे जवळपास किती एकर शेती आहे?
सोळा एकर.
सोळा एकर शेती आहे आणि या सोळा एकर शेतीमध्ये काही कपाशी, काही सोयाबीन, तूर अशा पद्धतीनं यांनी फक्त ग्रीनलाईफ कृषी कोल्हापूरचा फक्त एक फवारणी घेतली होती. ह्या एका फवारणीचा यांना काय रिझल्ट आला ह्या आपण शेतकऱ्याच्या तोंडातूनच आपल्याला ऐकायचं आहे. त्यानिमित्त आपण हा व्हिडिओ करतोय. दादा नमस्कार, तुमचा संपूर्ण अगोदर परिचय द्या.
नमस्कार. मी सुरेश गेन, राहणार मार्की, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. मी ग्रीन लाईफची एकच फवारणी केली पराठी आणि तुरीवर. तर माझी तूर एकदम लहान लहान होती. माझ्या तुरीची क्वालिटी पण एकदम बदलली आणि तूर पण तुरीची हाईट पण एक चांगली झाली. आणि सध्याच्या परिस्थितीत आणि हे फवारा मारल्यानंतर आठ दिवसानं माझ्याकडे गावातले कितीतरी कास्तकार आले, बा कोणती औषध मारली, कोणती औषध मारली आम्हाला सांगा. तर त्यांना मी सांगितलं की अशी अशी औषध आहे ग्रीन लाईफची बा ट्रीटमेंट आहे, जर आपण सुरुवातीपासून केली तर आपल्याला खर्च पण कमी येते आणि आपलं उत्पन्नात भरपूर वाढ होते.
उत्पन्नात वाढ होते हमखास. आता उत्पन्नाचा विषय निघाला आपला म्हणून एक प्रश्न आहे माझा.
आणि हो
तुमचं सोयाबीन काढलं आहे का कोणतं तरी?
हो माझं चार एकराचं सोयाबीन काढलेलं आहे.
आपण त्याच्यावर एक स्प्रे घेतला होता.
हो, एक स्प्रे घेतला मी.
तुमच्या गावामध्ये ऍक्च्युअल मध्ये रिझल्ट काय आहे सोयाबीनचे, म्हणजे उत्पन्न काय आहे?
आमच्या गावात आमच्या गावात तर एकदम म्हणजे आता कोणाले तीन, कोणाले चार, पाच, दोन असे आहे. याच्या पाचच्यावर तर कोणीच नाही आहे. पण मला तीस पोते सोयाबीन झालं चार एकरात.
पाचच्यावर तर गेलं नाही आहे. तू शेतकरी मित्रांनो बघा, यांनी एकच फवारणी काढलेली होती. थोडंसं आपण मधातून आलेलो होतो, पण त्या एका फवारणीनं एवढे अफलातून रिझल्ट दिलेले आहे की यांना चार एकरामध्ये जवळपास यांनी तीस क्विंटल सोयाबीन काढलेलं आहे. अशाही वातावरणामध्ये का ज्या वातावरणामध्ये सोयाबीनमुळे ते शेतकरी वर्गाचं अतिशय कंबरडं मोडलेलं आहे, अशाही परिस्थितीमध्ये यांना तीस क्विंटलच्या वर सोयाबीन पिकलेलं आहे.
तीस क्विंटलच्या वर आहे ते, ते भरपूर आहे.
आणखीन हे आता हे किती एकर क्षेत्रफळ आहे?
हे आता टोटल आठ एकर आहे, याच्यात पराठी आहे एका एकराची.
हा म्हणजे हे सोयाबीन तुरीचं.
हे हे सहा एकराचं पकडून ना सहा.
आता याच्यामध्ये तुम्हाला काय अंदाज वाटतो का बा हे आपण सोयाबीन काढणी सुरू आहे, काय सोंगण म्हणतो आपण त्याला, तर याच्यात काय अपेक्षा वाटते तुम्हाला?
हो याच्यात याच्यात कमीत कमी आपल्याला सहा सात व्हायला पाहिजे.
म्हणजे सहा सात व्हायला पाहिजे असा अंदाज दिसतोय आपल्याला.
या हो एकरी असं हो अंदाजे
म्हणजे फक्त एक फवारणी काढली आणि एका फवारणीमध्ये शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की घरी एक चार एकर सोयाबीन काढलं, जवळपास तीस क्विंटलच्या वर हे सोयाबीन आहे. आता ह्या सोयाबीनची काढणी चालू आहे. याच्यामध्ये सोयाबीन तूर असल्यामुळे थोडंसं माळा सोयाबीन आणि सोयाबीन तूर याच्यामध्ये फरक पडत असतो. त्याच्यामध्ये एक सहा सातचा यावरेज सरासरी घेऊ शकतो.
क्षेत्रफळ कमी होतं ना.
अशा वातावरणामध्ये पावसाळा जास्त झाला, रोगराईचं प्रमाण जास्त होतं, सोयाबीनवर व्हायरस गेले, अशाही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एक शाश्वती आलेली आहे का ग्रीन लाईफमुळे आज मी जगलो.
हा भरपूर या व्हायरस पण गेले.
आता आणखीन एक फवारणी पुढच्या तुरीसाठी आणि पुढच्या कपाशीसाठी शेतकरी घेणारच आहे. तुम्ही बघू शकता की हे तुरीचं पीक आहे. माझीच हाईट जवळपास सहा फूट आहे आणि असेही अति पावसाळ्यामध्ये सुद्धा आणि कोरडवाहू क्षेत्रफळ आहे, हे पानपसंत जमीन आहे.
अति पावसाळा. बरोबर. पान बसून जाईल.
कुठेही तुरीमध्ये तुम्हाला मररोग वगैरे आणि तुरीची क्वालिटी हे खूप छान अशी झालेली आहे, हे ज्या माध्यमातून सांगायचं आहे. आणखीन जर तुम्हाला ग्रीन लाईफ विषयी जर माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर मिळेल, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून रासायनिक खत आता किती वापरायचं, कंबरडं मोडलं तर ऑर्गॅनिकचा आपल्याला हात धरावा लागेल आणि ऑर्गॅनिकमध्ये ग्रीन लाईफ चांगल्या तऱ्हेनं तुम्हाला ट्रीटमेंट देते आणि सोबतच जेवढे काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम येतात त्या प्रॉब्लेमवर आम्ही ॲज अ फील्ड ऑफिसर म्हणून तुम्हाला संरक्षण देतो.
हो.
हे ज्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे आहे. धन्यवाद.